चळे येथील तेहतीस केव्ही सबस्टेशनमधील मोठा ट्रान्सफार्म अखेर जळालेला आहे आणि हा ट्रान्सफार्म ऐन उन्हाळ्यामध्ये जळाला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान होणार की तातडीने हा ट्रान्सफार्म बदलून नवीन बसवला जाणार याकडे मात्र आता शेतकरी तसेच घरगुती ग्राहकांचे लक्ष लागून राहिले आहे. चळे येथील कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून कनिष्ठ अभियंते फाटेसाहेब यांनी लागलीच ॲक्शन मोडवर येऊन तातडीने सर्व कार्यालयाला, संबंधित अधिकाऱ्याला याची माहिती देऊन हा ट्रान्सफार्म एक दोन दिवसात बसवण्याची व्यवस्था करण्यात आल्याचे वृत्त आहे.
माझं लक्ष.
तसेच पंढरपूर मोहोळ मतदारसंघाचे आमदार राजाभाऊ खरे, पंढरपूर माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील तसेच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी देखील या डी पीसाठी प्रयत्न केल्याचे दिसत आहे.
आमची बाईट नको, आम्ही चांगली.
तसेच चळे येथील समाजसेवक युवराज तात्या गायकवाड हे देखील आपला प्रयत्न करत असल्याचे दिसत आहे. त्यांनी देखील सर्व संबंधित आमदारांना तसेच वरिष्ठ कार्यालयाला या डी पीसाठी पाठपुरावा केल्यामुळे लवकरच हा डी पी बसवण्यात येणार आहे.